जर तुम्ही एक वेळेस हा बिटाचा हेल्दी उत्तप्पा तुमच्या मुलाला खाऊ घातला ना तर ते नक्कीच म्हणणार मम्मी नेहमी असंच बनवत जा म्हणून एवढा टेस्टी लागतो हा मग त्यासाठी काय करायचं माहिती का सगळ्यात पहिलं तर बीट घ्यायचं आता इथं एक घेतलंय मी आणि त्याचं साल काढून घेतलं असं आणि नंतर त्याला ना असं कापून घ्यायचं उभ्या उभ्या तुकड्यांमध्ये आता कापून झालं का लगेच मिक्सरचं भांडण घ्यायचं त्याच्यामध्ये टाकायचं आणि लगेच एक वाटी रवा घ्यायचा रवा कुठलाही बारीक मोठा घेतला तरी चालतोय आणि अर्धी वाटी दही घेतलंय आंबट असलं तर थोडं घेतलं तरी चालतंय आणि त्याचबरोबर एक वाटी पाणी टाकलं मीठ टाकलं चवीपुरत आणि याला आहे ना असं बारीक करून घेतलं आता हे जेवढं बारीक होईल ना तेवढं बारीक करून घ्यायचं आणि नंतर आता याला नाही भांड्यामध्ये काढून घ्यायचं त्याचबरोबर याच्यामध्ये ना खाण्याचा सोडा एक टाकायचा आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि पंधरा मिनिटासाठी ना रेस्ट करायला ठेवायचं याला आता तुम्हाला जर खाण्याचा सोडा ना टाकायचा तर तुम्ही दोन तासासाठी असंच ठेवून द्यायचं मग करायला घ्यायचं आता तवा किंवा पॅन ठेवायचा गॅसवर पहिलं थोडं तेल टाकायचं गरम झाल्यावर आणि थोडासा पाण्याचा शिपका मारून घ्यायचा आणि मग हे बॅटर त्याच्यावर पळीने टाकून द्यायचं आता याला ना वरून असं पळी डोश्यासारखं फिरायचं नाही त्याला तसंच जागेवर सोडून द्यायचं फक्त वाटलं तर थोडस पॅनला घालायचं म्हणजे थोडंसं जागतिक जागेवर पांगून जात आणि नंतर मग एक मिनिटासाठी बारीक गॅसवर ठेवायचं याला अशा मस्त जाळ्या पडून जातात ना मग मग काय करायचं तेल टाकायचं आणि मग पलटी करायचं परत तेल टाकायचं असं टाकायचं आणि असंच भाजून घ्यायचं आणि तुम्हाला जर तेल न सध्या टाकायचं तर तरी सुद्धा चालतंय डाईट वाढलाय ना मग एकच नंबर आहे सगळं असंच करून घ्यायचं आणि आता लगेच खायला बसायचं कसलं जबरदस्त लागत नाही असं वाटतं सुद्धा नाही याच्यामध्ये बीट आहे की काय म्हणजे खूप भारी टेस्ट आहे असं केलं ना तर पोरांना सुद्धा हेल्दी काहीतरी खायला मिळतं असे काय पोरं बीट वगैरे खात नाहीत पण असं तुम्ही करून दिलं ना तर नक्कीच आवडीने खातात आता इथे ना मी चटणी बनवली होती याच्याबरोबर खायला आणि काय जबरदस्त टेस्ट आली काय सांगा तुम्हाला तर एक वेळेस तुम्ही सुद्धा नक्की बनवा आणि मला कमेंट करून येणा नक्की सांगा